नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. सध्या श्रावण महिना सुरू आहे. जर तुम्हाला काही झणझणीत असं खायची इच्छा झाली असेल तर माझ्या पद्धतीने अशी मटकीची भाजी नक्की करून बघा. एकदा बनवली की परत परत हीच पद्धत वापराल, इतकी ही मस्त आणि टेस्टी अशी ही झणझणीत मटकीची रस्सा भाजी बनली जाते. त्यासाठी आपण इथे अगदी वेगळ्या पद्धतीने एक मस्त असं वाटण तयार करणार आहोत. त्यामुळे अगदी अफलातून चव असणारी ही झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. मटकीची रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. घरीच याला मोड आणलेले आहेत, अगदी मस्त असे मोड आलेले आहेत. त्यानंतर एक कांदा त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तसेच एक टोमॅटो सुद्धा घ्यायचा आहे, तो सुद्धा मी बारीक चिरून घेतला आहे. तसेच अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच पाव वाटी इतकं सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तसेच दोन चमचे मी ते बेसन पीठ घेतलेलं आहे आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये एक तमालपत्र, तीन लवंग, तीन काळी मिरी, थोडा दालचिनीचा तुकडा आणि पाव चमचा शहाजिरे घेतलेले आहेत. आता आपण सुरुवातीला हे सर्व मसाले भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये सुरुवातीला आपण तेल न घालता हे खोबऱ्याचे जे काप आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी याला अगदी बारीक गॅसवरती लालसर होईपर्यंत हे खोबरे भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं खोबरं आपण काढून घेतलेलं आहे. सेम कढईमध्ये एक चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता आपण हा कांदा तेलामध्ये अगदी एखाद मिनिटाकरता परतून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता कांदा मी तेलामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत. तसेच इथे आलं आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तसेच इथे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो सुद्धा घालायचा आहे. आणि आता आपण याला मीडियम गॅसवरती चांगलं लालसर होईपर्यंत चांगलं खरपूस असं आपण याला भाजून घ्यायचं आहे. आज आपण मटकीचा झणझणीत असा रस्सा बनवतोय, त्यासाठी एक स्पेशल असं यासाठी आपण आज वाटण बनवणार आहोत. इथे आपले सर्व जिन्नस चांगले भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर सुद्धा यामध्ये आपण एखाद मिनिटासाठी परतून घ्यायची आहे, त्यामुळे भाजी अगदी टेस्टी अशी बनली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता कोथिंबीर सुद्धा यामध्ये चांगली परतली गेलेली आहे. तर इथे हा आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. याला आपण असंच थंड करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपले इकडे खोबऱ्याचे काप सुद्धा थंड झालेले आहेत. तर आता आपण मिक्सरमध्ये हा मसाला बारीक करून घेऊयात. तर इथे सुक्या खोबऱ्याचे काप तसेच हा भाजून घेतलेला सर्व मसाला यामध्ये घालून आपण थोडं थोडं पाणी घालून हा मसाला जमेल तितका आपण बारीक करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी असंच फिरवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला अगदी बारीक असा वाटून घेतला आहे.
त्यानंतर याला आपण फोडणी देऊयात. त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल सुद्धा हलकसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी अगदी व्यवस्थित अशी तडतडली गेलेली आहे. आता आपण यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तर हे वाटण सुद्धा आपण तेलामध्ये अगदी मध्यम गॅसवरती चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता इथं हे वाटण आपलं अगदी व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे आणि त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालूयात. तर सुरुवातीला मी इथे पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. तसेच इथे अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. ही घरगुतीच धने पावडर आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तसेच आपण आज झणझणीत असा मटकीचा रस्सा बनवतोय, त्यामुळे मी ते अर्धा चमचा इतकं काळा मसाला घातलेला आहे. हा घरगुतीच काळा मसाला आहे. त्यानंतर इथे पाव चमचा इतका गरम मसाला घालायचा आहे. हा सुद्धा मी घरीच बनवलेला आहे. त्यामध्ये आता आपण दोन चमचे इतकं बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे मटकीचा रस्सा चांगला मिळून येतो किंवा एकसंध असा बनला जातो. तर आता हे सर्व कोरडे जिन्नस सुद्धा आपण या मसाल्यामध्ये चांगले परतून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता हे सर्व मसाले या वाटणामध्ये चांगले मिक्स झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर परत एकदा थोडंसं आपण याला हलवून घेऊयात. आता आपण याला चांगलं तेल सुटेपर्यंत एक दोन मिनिटाकरता बारीक गॅसवरती हे मसाले चांगले शिजवून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता या मसाल्यांना अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर थोडे मसाले आपण परतून घेऊयात आणि आता लगेचच आपण यामध्ये मोड आलेली मटकी घालायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी घरगुती पद्धतीने मी मटकीला मोड आणलेले आहेत, तरी सुद्धा अगदी मस्त असे याला मोड आलेले आहेत. याचे सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये अपलोड करेल. आता मटकी आपण या मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर एक मटकी मसाल्यामध्ये चांगली मिक्स झालेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः एक दोन ते तीन मिनिटे मटकी आपण अशीच वाफवून घेऊयात. तर एक दोन तीन मिनिटानंतर झाकण काढून बघूया. तुम्ही ते बघू शकता याला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि पाणी सुद्धा सुटलेलं आहे. आता थोडंसं आपण याला हलवून घेऊयात. मटकी मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे. आता यामध्ये साधारणतः एक दीड ग्लास इतकं मी गरम पाणी घातलेलं आहे. ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला आहे त्याच कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. मटकीचा रस्सा भाजी बनवताना जर तुम्ही गरम पाणी घातलं तर मस्त असा याला कट येतो आणि भाजी सुद्धा अगदी टेस्टी अशी बनली जाते. आता त्याला थोडंसं आपण हलवून घेऊयात. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे. जर तुम्हाला अजून पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही अजून पाणी वाढवू शकता.
यावरती आता झाकण ठेवून आपण साधारणतः एक दहा मिनिटाकरता मटकी अशीच बारीक गॅसवरती शिजत ठेवणार आहोत. एक दहा मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आणि मस्त असा याला कडेला कट सुद्धा आलेला आहे. परत आपण त्याला असं थोडंसं हलवून घेऊयात. आता मटकी शिजण्यासाठी जास्त टाइम लागत नाही, अगदी पंधरा मिनिटांमध्ये मटकी व्यवस्थित अशी शिजली जाते. तर अजून आपण याला अगदी पाच मिनिटाकरता न झाकता असंच याला शिजवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता एक पाच मिनिटानंतर मटकी आपली अगदी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे आणि त्याला मस्त असा कट सुद्धा आलेला आहे. तर आता आपण ही मटकी शिजली का हे चेक करूयात. तर इथं मी तुम्हाला दाखवते, मटकी आपली अगदी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि वरून यावरती बारीक चिरून घेतलेली थोडी कोथिंबीर घालूयात. तर कोथिंबीर आपण यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे, त्यामुळे ती अजिबात काळी पडणार नाही. तर इथे आपला झणझणीत असा मटकीचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. तर सध्या श्रावण महिना सुरू आहे, तुम्हाला जर काही झणझणीत खावंसं वाटत असेल तर हा मटकीचा रस्सा तुम्ही नक्कीच बनवू शकता. एकदम मस्त चटपटीत आणि झणझणीत असा बनला जातो. चला तर मग एका बाउलमध्ये मटकीचा रस्सा आपण काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा त्याला कट आलेला आहे. तसेच याची कन्सिस्टन्सी सुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी मस्त असा हा आपला रस्सा बनलेला आहे. हा रस्सा तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या एकदम टेस्टी अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.